ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सहा वर्षीय अल्पवयीन मुलाची राहत्या घराच्या छतावर बावीस वर्षीय नातेवाईकानेच गळा आवळून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मृतकची बहिणीसोबत आरोपी नातेवाईक इमारतीच्या छतावर छेड काढताना मृत अल्पवयीन सहा वर्षीय भावाने बघून त्याची तक्रार आईला करणार असल्याचं सांगताच नराधम नातेवाईकाने त्याचा गळा आवळून बनाव रचल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. ही घटना भिवंडी तालुक्यातील हायवे दिवे गावातील एका इमारतीत घडली आहे. या प्रकरणी नारपोली पोलिसांनी तांत्रिक तपास करून चोवीस तासातच आरोपी नातेवाईकाला बेड्या ठोकल्यात. अमोल भाईदास चव्हाण उर्फ नानू असं आरोपी नराधमाचं नाव आहे, तर सुधीर विष्णू पवार असं हत्या झालेल्या अल्पवयीन मुलाचं नाव आहे. आरोपी नराधम हा फोन बंद करून जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे गेल्यानं त्याच्यावर संशय बळावला होता. दुसरीकडे पोलीस पथकाला आरोपीच्या मोबाईल लोकेशनच्या आधारे त्याचा शोध सुरू केला असता आरोपी मूळ गावी गेल्याचं समजलं. त्यानंतर तिथून मित्रांच्या मदतीने छत्रपती संभाजीनगर कन्नड येथे असल्याचं पोलिसांना तांत्रिक विश्लेषणातून निष्पन्न झालं. दरम्यान पोलीस पथकाने आरोपीस कन्नडहून ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्यात. आरोपी हा मृतक मुलाचा नातेवाईक असून तो त्यांच्याच घरात राहत होता. घटनेच्या दिवशी इमारतीच्या छतावर मृतकच्या बहिणीला आरोपी छेड काढत असल्याचं पाहिल्यानं आपलं बिंग फुटणार या हेतूने मुलाची छतावरच गळा आवळून हत्या केली आणि आई वडिलांना सांगितलं की याला अचानक चक्कर येऊन पडल्यानं तो बेशुद्ध झाला असा बनाव करून तो फरार झाला होता. मात्र शिताफीने तपास करून त्याला कन्नड तालुक्यातील हिवरखेडा गावातून सापळा रचून ताब्यात घेतलाय. त्यानंतर त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानेच मुलाची हत्या केल्याची कबुली दिल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. तर सव्वीस जुलै रोजी आरोपीस न्यायालयात हजर केलं असता एक ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय मोरे करतायत.
नारपोली पोलिसांच्या हद्दीमध्ये हायवे दिवा अंजूर गाव या ठिकाणी एक सुधीर पवार वय वर्ष सहा वर्षे याचा गळा दाबून खून करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने नारपोली पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे कागदपत्र अकस्मात मृत्यू हे कळवा पोलीस ठाण्याकडून आले. त्याच्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की व सदर मुलाचा गळा कशाने तरी दाबलेला आहे व ट्रँग्युलर डॉक्टरांनी सर्टिफिकेटमध्ये दिल्याने ते आम्हाला त्या तपासात तसे निष्पन्न झाले की बा सदरचा खून झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पथक तयार करून डिटेक्शन ऑफिसर विजय मोरे यांच्या पथकासह फरारी आरोपी असलेला त्यांचा शोध घेण्याकरिता त्यांना रवाना करण्यात आले व त्यांना औरंगाबाद या ठिकाणी जाऊन संभाजीनगर तिथे त्यांना जाऊन पकडण्यात आले व ताबडतोब अरेस्ट करण्यात आले.
कारण काय सर हत्येचं?
हत्याचं कारण सुधीरची मोठी बहीण अठरा वर्षाची, त्याच्यावर अमोलनी छेडछाड केली व मारहाण केली. ते सांगणे आईला सांगेन असे सांगितल्यामुळे त्यांना मृत मारण्यात आलं.
एक दिवस, एक तारीख, एक तारीख.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.